घाटकोपरमध्ये पूर्व द्रुतगती मार्गावर असलेल्या पेट्रोल पंपावर मोटारसायकल आणि गाड्यांची पेट्रोल भरण्यासाठी मोठी गर्दी झालेली आहे. वाहन चालकांमध्ये पेट्रोल भरण्याच्या लाईनवरूनही वाद आता सुरू झालेले आहेत. Chembur, Shivajinagar, Govandi या परिसरात असलेले पेट्रोल पंपावरील पेट्रोल हे संपलंय आणि त्यामुळे पेट्रोल पंप बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे घाटकोपर पूर्व द्रुतगती मार्गावर असलेल्या पेट्रोल पंपावर वाहन चालकांची मोठ्या प्रमाणात गर्दी उसळलेली आहे. हे दृश्य आपण बघतोय. यावेळेस घाटकोपर हायवेवरील पेट्रोल पंपावरील पेट्रोल जे आहे ते संपलंय आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. अमोल पेडणेकर आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अमोल, काय अधिकची माहिती?
नक्कीच इंधन चालकाच्या संपाचा जो फटका आहे तो आता सर्वसामान्य नागरिकांना बसताना आपल्याला पाहायला मिळतोय. घाटकोपरच्या परिसरातील एका पेट्रोल पंपावरची ही दृश्य आहेत, ज्या ठिकाणी पेट्रोल भरण्यासाठी मोठ्या लांबच लांब रांगा आहेत त्या त्या ठिकाणी लागल्या होत्या आणि त्यातच काही जे ग्राहक होते, नागरिक होते, त्यांच्यामध्ये भांडणं देखील पाहायला मिळाली.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
अशीच दृश्य आहेत ती ईशान्य मुंबईतील अनेक पेट्रोल पंपांवर पाहायला मिळत आहेत. खरं तर आजच्या दिवसापूर्वी पुरता जो साठा आहे तो या पेट्रोल पंपांवर आहे. उद्या याच्यापेक्षा भयानक परिस्थिती आहे ती मुंबई आणि उपनगरांमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. इंधनाचा तुटवडा आहे तो दिवसभर उद्या आपल्याला पाहायला मिळू शकतो.
बिलकुल, धन्यवाद अमोल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय पूर्व द्रुतगती मार्गावरील पंपांवर मोठ्या प्रमाणात इंधनासाठी म्हणून गर्दी झालेली आहे. इंधन भरण्यावरून वाहन चालकांमध्ये वादावादी देखील आता सुरू झाल्याचं दिसतंय.